काही प्रश्न जेवढे कठीण वाटतात ते तेवढे सोपे असतात. जसं या उदाहरणामध्ये आपल्याला पंधरा जानेवारी दोन हजार सातचा वार दिलेला आहे आणि पंधरा जानेवारी दोन हजार पंधराचा वार विचारला आहे. या प्रकारच्या प्रश्नामध्ये करायचं काय? तारीख सारखी आहे, दिसतंय महिना सारखा आहे, तारीख सारखी आहे, फक्त वर्ष बदल आहे. मग जेव्हा वर्ष बदल असणार आहे अशा वेळेस काय करायचं? दोघांची वजाबाकी करायची. दोन हजार पंधरा मधून दोन हजार सात गेले तर उरले किती? आठ वर्ष. म्हणजे आपल्याला आठ वर्ष पुढे जायचंय. दरवर्षी वार एक वार पुढे सरकतो आणि लीप वर्ष असेल तर एक वार अधिकने सरकतो. म्हणून या आठ वर्षामध्ये काय आठ वार पुढे सरकणार. प्लस आता लीप वर्ष किती आले ते बघायचं. लीप किती आलेले आहेत तर दोन हजार सात आणि पंधराच्या दरम्यान दोन हजार आठ आणि दोन हजार बारा हे दोन लीप वर्ष आलेले असणार. म्हणजे दोन लीप वर्षाचे दोन अधिक वार पुढे सरकलेले असणार. आठ आणि दोन झाले किती? दहा दिवस. दहा दिवस वार पुढे सरकलेला असणार आहे. मग आता काय करायचं? दहा वार पुढे जायचं का? नाही. आता पुन्हा काय करायचं? या दहाला सातने भाग द्यायचा. दहाला सातने भाग दिला तर सात एक सात, एक आठवडा पूर्ण बसतोय आणि तीन बाकी उरते. तीन बाकी उरते म्हणजे तीन वार पुढं सरकायचं. मग सोमवार दिलेला आहे, सोमवारचे तीन वार पुढे, मंगळवार, बुधवार, गुरुवार. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार.